हॅलो, माझा आवाज येतोय? Hello Ajitji, hello Samyakji, hello. कसे आहात सर्व? माझा आवाज येतोय? I am audible, visible, clear? आवाज येतोय? मला मेसेज करून प्लीज कळवा. Yes, hello. Okay, thank you Samyakji, hello, very good. Okay, चला आपण थोडा एक 2-3 मिनटं वेट करूयात. अजून जॉईन झाले तर आपण मग आपलं सुरुवात करूयात.
ओके, चला सुरुवात करूयात. आज आपण यूट्यूब लाईव्ह येण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे आपल्याला 21 दिवसाचा आपण फ्री चॅलेंज सुरू करणार आहोत उद्यापासून. तर आपला 21 जून हा योगा दिवस असतो आणि या 21 जून योगा दिवसाच्या निमित्ताने आपण हे 21 दिवसाचे फ्री योगा चॅलेंज सुरू करत आहोत. तर नमस्ते, माझं नाव कोमल पाटील. मी प्रमाणित योग शिक्षिका गेल्या 5 वर्षापासून ऑनलाईन योग शिकवत आहे आणि तोच अनुभव घेऊन तेच पूर्ण नॉलेज तुमच्यासोबत शेअर करायचं आहे आणि म्हणून ही 21 दिवसाचं योग चॅलेंज सुरू करण्याची कल्पना मनात आली आणि त्यासाठी तुमचा भरभरून प्रतिसाद देखील आला, त्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. तर हे 21 दिवस योग चॅलेंज आपण जे करणार आहोत त्याचं नावच चॅलेंज आहे, म्हणजे आपल्याला 21 दिवस पूर्ण कंटिन्यू आपल्याला ते करायचं आहे. तर हे एक चॅलेंज आपल्याजवळ आहे की आपण 21 दिवस पूर्ण द्यायला हवेत. तर कोणतीही गोष्ट आपण 21 दिवस कंटिन्यू केली तर असं म्हणतात की त्याची आपल्याला सवय लागते आणि ते आपलं रुटीन बनतं आणि त्यासाठीच हे 21 दिवसाचं चॅलेंज आहे. तर खरं तर हे 21 दिवसाचं योग चॅलेंज सुरू करण्यामागे उद्देश असा आहे की लोकांनी म्हणजे आहेत की आपलं देश हा देशाला योगाचा वारसा आहे. आपल्या देशाकडून बाहेरच्या देशांना योगचा वारसा मिळालेला आहे आणि तो योग दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानिमित्ताने थोडं का होईना आपण आपल्या जीवनशैलीबद्दल, आपल्या सवयींबद्दल किंवा आपल्या जे काही व्यायामाबद्दल आपण थोडे का होईना पण आपण जागृत होतो. तर ही जागरूकता निर्माण करण्यासाठीच हा योग दिवस सुरू केलेला आहे. तर या 21 दिवसाच्या फक्त योग दिवस जवळ आलेला आहे आणि तेव्हाच आपण आपल्या रुटीनकडे पाहायला हवं, आपल्या हालचालींकडे पाहायला हवं असं नाही, तर पूर्ण वर्षभर 365 डेज आपण आपल्या जीवनशैलीकडे, आपल्या खानपिण्याच्या ज्या काही सवयी आहेत त्याकडे आपण लक्ष द्यायला हवे आणि त्यात थोडी जागरूकता हा योग दिवस नक्कीच आणतो. तर हा योगाचा वारसा आपल्याकडून इतर देशांना मिळालेला आहे, तर ते देश देखील याबद्दल जागृत झालेले आहेत. तर आपल्या देशाने व आपल्या देशातील लोकांनी याबद्दल नक्कीच अजून जागरूकता निर्माण व्हायला हवी. आपल्या खाण्यापिण्याबद्दल, आपल्या जे काही आपलं कल्चर आहे, आपल्या सवयी आहेत, तर याबद्दल जागरूकता निर्माण व्हायला हवी. आता सध्याचं जे काही फास्ट फूडचं वाढतं प्रमाण आहे यामुळे अनेक रोग देखील वाढलेले आहेत. तर असे रोग आपल्याला भविष्यात होऊ नये यासाठी थोडं आपल्याला आपल्या सवयींकडे लक्ष द्यायला हवं. तर यासाठीच ही चर्चा आहे. तर तुम्ही देखील तुमच्या मॅसेजद्वारा मला कळवत राहा की तुम्हाला हे किती पटतंय, हे म्हणणं किती पटतंय. तर नक्की मला तो प्रतिसाद आवडेल. तर आता हे यूट्यूब लाईव्ह येण्याचा सर्वात मोठा उद्देश म्हणजे की आपल्याला 21 दिवसाच्या या योग चॅलेंजमध्ये नक्की करायचं काय आहे. तर या 21 दिवसाच्या योग चॅलेंजमध्ये आपल्याला योग तर आपण करणार आहोत नक्कीच, मेडिटेशन, प्राणायाम, योगासने हे सर्व करणार आहोत. पण यात आपण एक वेगळं असं करणार आहोत की 21 दिवस मला तुमच्याकडून 3 प्रॉमिसेस हवे आहेत. तर सर्वात पहिलं प्रॉमिस म्हणजे 21 दिवस तुम्हाला तुमचं रुटीन सेट करायचं आहे, 21 दिवस स्वतःला चॅलेंज करायचं आहे आणि 21 दिवसापर्यंत जॉईन, प्रत्येक दिवशी आपण जॉईन करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. एकही दिवस आपला स्किप होता कामा नये. हे पहिलं चॅलेंज आपल्यासमोर राहणार आहे. दुसरं चॅलेंज आपल्यासमोर असं राहणार आहे की आपल्याला 3 वीक्स म्हणजे 21 दिवस जे मिळणार आहेत, तर प्रत्येक वीकमध्ये आपण एक एक सवय आपली बदलणार आहोत. तर या एक एक सवयी आपल्याला ॲड करत राहायच्या आहेत.
तर पहिल्या आठवड्यात एक सवय आपल्याला बदलायची आहे, दुसऱ्या आठवड्यात दुसरी त्याच्यात ॲड करायची आहे आणि तिसऱ्या आठवड्यात एक तिसरी सवय ॲड करायची आहे. असं आपण आपल्या 3 सवयी या 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये बदलणार आहोत. तर या सवयींनी काय होणार आहे, तर सवयींनी आपल्याला जे आपलं वजन कमी करण्याचा आपला उद्देश आहे, बरेच जण जो योग सुरू करतात हा तो योग सुरू करण्यामागचा मोठा उद्देश असा असतो की माझं वजन वाढलेलं आहे, ते मला कमी करायचं आहे, माझा हा हा त्रास आहे तो मला बाजूला करायचा आहे, माझं शरीर मला फिट राहायचं आहे, मला फार स्ट्रेस येतो आहे तर तो स्ट्रेस मला घालवायचा आहे, असं बरेच उद्देश असतात सुरू करण्यामागे. तर आपल्याला बॉडी फिटनेस तर हवाच आहे, त्यासोबत आपला माइंड फिटनेस देखील आपल्याला महत्त्वाचा आहे. तर तो माइंड फिटनेस साठी हा योग आपल्याला करायचा आहे. तर जिम आणि योग हे अतिशय वेगळे आहेत. जिममध्ये आपण फक्त आपल्या शारीरिक हालचाली करत असतो, तर योगमध्ये आपल्या शारीरिक हालचालींसोबत आपण मनाला देखील त्यात कनेक्ट करत असतो. तर हा अतिशय मोठा फायदा आपल्याला योग केल्यामुळे होतो. तर यात आपण आपल्याला स्वतःशी स्वतः कनेक्ट करत असतो आणि यामुळे कळत नकळत आपल्या मनातील जे काही अनवॉन्टेड स्ट्रेस असतो, ताणतणाव असतो, तर तो पूर्ण निघून जाण्यास नक्कीच मदत होते. आणि त्यासोबत या आसनांमुळे आपले शारीरिक व्याधी देखील दूर पळतात. पण यात कन्सिस्टन्सी ही तितकीच महत्त्वाची आहे, तर ती आपल्याला करायची आहे. तर 3 सवयी आपण बदलणार आहोत. पहिलं म्हणजे 21 दिवस आपल्याला पूर्ण योग करायचा आहे, ही पहिलं चॅलेंज आपल्यासमोर असणार आहे. दुसरं म्हणजे आपल्याला आपल्या 3 सवयी बदलायच्या आहेत. हॅलो विनिताजी, नमस्ते, हाय. तर 3 सवयी आपल्याला बदलायच्या आहेत. तर ह्या 3 सवयी आपण प्रत्येक दिवशी एक सवय आपण चेंज नाही करणार आहोत, तर एका आठवड्याला एक सवय आपण बदलणार आहोत, दुसऱ्या आठवड्याला दुसरी सवय, तिसऱ्या आठवड्याला तिसरी सवय आपण त्यात ॲड करणार आहोत. या योगामध्ये आपण या सवयी ॲड केल्याने काय होईल, तर आपल्याला जो रिझल्ट हवा आहे तो आपल्याला लगेच मिळेल. म्हणजे तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुमचं वजन कमी होईल, तुम्हाला बॉडी फिटनेस हवा असेल बॉडी फिटनेस होईल, तुम्हाला तुमचं शरीर मनावर काम करायचं आहे तर ते देखील होईल. तर यासाठी या सवयी बदलणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. 70% हे आपलं डाएट असतं, आपला आहार असतो, आपण दिवसभरातून काय खातो, काय पितो, आपलं राहणं, आपलं बोलणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत आपलं जो आपण 1 तास देतो योगासाठी तो महत्त्वाचा आहे. तर याला जोड, योगाला आपल्याला जोड द्यायची आहे आपल्या चांगल्या सवयींची. त्यामुळे आपल्याला जो काही आपला उद्देश आहे योग सुरू करण्याचा, 21 दिवस जॉईन करण्याचा, तर तो पूर्ण होईल. आणि बहुतेक लोकांचा योग जॉईन करण्याचं, 21 दिवस जॉईन करण्याचा हाच उद्देश आहे की माझं वजन वाढलेलं आहे, ते मला कमी करायचं आहे आणि मला हा हा त्रास आहे तो मला घालवायचा आहे. तर नक्कीच हे सर्व दूर होईल, पण तुम्हालाही तितकंच माझ्यासमोर 1 तास दिल्यानंतर स्वतःलाही तितकंच प्रिपेअर करायचं आहे. तर तितका सपोर्ट तुमचाही हवा आहे, त्यासाठीच हे लाईव्ह येण्याचं एक कारण आहे. तर आशा करते की तुम्ही देखील मला तितकाच सपोर्ट करणार आणि तुम्हाला तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही मॅसेजद्वारे नक्की कळवा की तुम्हाला काय वाटतंय. तुम्ही आतापर्यंत योग केलेला असेल किंवा केलाही नसेल, सुरुवात असेल, तर हा अतिशय बिगिनर्सपासून आपण सुरुवात करणार आहोत की ज्याला योग करण्याची सवय देखील नसेल तो देखील हे सेशन्स नक्कीच जॉईन करू शकतो. आपण ॲडव्हान्स इथे कोणतीही प्रॅक्टिस करणार नाही आहोत. तर अतिशय सुरुवातीचं म्हणजे ज्यांना योगाची माहिती देखील नसेल, कधी योग केला पण नसेल, तर ते देखील या योग चॅलेंजमध्ये नक्कीच सहभागी होऊ शकतात आणि नेमका योग कसा करायचा त्यांच्या रुटीनमध्ये ते आणू शकतात आणि असंख्य बदल तुम्ही अनुभवू शकतात. तर तुमचेही काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, आपण त्याचीही उत्तरं देऊ. अजित जी, सम्यकजी, विनिताजी, तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही नक्की कमेंट करू शकता की 21 दिवसात तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतील की आपण नेमकं काय करणार आहोत, आपण काय शिकणार आहोत, याविषयी तुम्हाला अधिक आणखी जाणून घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही मॅसेज करा, कमेंट करा. ओके, तर तुमचे काही प्रश्न नसतील तर आता आपण या लाईव्ह येण्याचं सम्यक जी, ओके. तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, तेच तर बरेच जणांचं तेच आहे की वजन कमी करायचं आहे. तर वजन कमी करायचं आहे तर त्यासाठी तुम्हालाही तितकंच मला सपोर्ट करणं देखील गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला 21 दिवस मला प्रॉमिस करायला हवं की तुम्ही 21 दिवस पूर्ण योगा जॉईन करणार आहात आणि 21 दिवस योगा जॉईन करून इथंच आपल्याला थांबायचं नाही आहे. तर त्यासोबत तुमच्या आपण प्रत्येक वीकला जे काही आपण सवयी स्वतःला बदलणार आहोत, स्वतःच्या सवयी बदलणार आहोत, ते आपल्याला बदलण्यासाठी तुम्हालाही तितकाच प्रयत्न करायचा आहे. तर तुमचा सपोर्ट मला महत्त्वाचा आहे. तुम्ही देखील सपोर्ट कराल ही आशा करते. आणि उद्यापासून होणाऱ्या 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये भरभरून प्रतिसाद द्या आणि रोज जॉईन करा. तुम्हाला मिळालेला ज्या काही प्रतिक्रिया असतील ह्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि ज्या काही सवयी आपल्याला बदलायच्या आहेत त्या आपण डायरेक्ट आता इथे सांगणार नाही आहे. तर प्रत्येक दिवशी त्या आपण प्रत्येक वीकला आपण एक एक ती पाहणार आहोत, कारण आताच सगळं तुम्हाला सांगितलं तर ते थोडं तुम्हाला ओझं वाटल्यासारखं होईल. तर तसं आपल्याला करायचं नाही आहे. प्रत्येक दिवशी एक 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 सवय आपल्याला ती प्रत्येक वीकला एक एक सवय आपल्याला ती वाढवायची आहे. टायमिंग कोणता आहे मॅडम? सकाळी 6 वाजता. सम्यक जी, तुम्ही जर ग्रुपमध्ये ॲड असणार तर तिथं तुम्हाला लिंक आणि टाईम हे प्रोव्हाइड केलं जाईल. लिंक आहे तुमच्याकडे, तर जर तुमच्याकडे. सुरेखा कुलकर्णी, मला वजन कमी करायचं आहे आणि योगाची सवय लावून घ्यायची आहे. हो सुरेखाजी, आपल्याला वजन कमी तेच की वजन कमी करायचं आहे, योगाची सवय लावायची आहे, त्यासाठीच आपण 21 दिवस ही सवय स्वतःला लावण्यासाठीच कोणतीही गोष्ट आपण 21 दिवस कंटिन्यू केली तर ती पुढेही कंटिन्यू राहते. त्यासाठी आपल्याला प्रयत्न आपला असा असेल की आपण 21 दिवस पूर्ण या चॅलेंजमध्ये आपण सहभागी होऊ आणि सहभागी होऊन आपला प्रतिसाद आपण चांगला देऊ. तर आपल्याला फक्त शारीरिक हालचाली करायच्या नाही आहेत, आपल्याला आतून आपल्याला बदल हवे आहेत आणि कोणतंही ट्रान्सफॉर्मेशन हवं असेल, बदल हवे असतील तर तुमचाही तितकंच प्रतिसाद महत्त्वाचा आहे. तर ग्रुपमध्ये कोणत्या लिंकवर तुम्हाला जॉईन करायचं आहे, किती वाजता जॉईन करायचं आहे आणि कुठे जॉईन करायचं आहे, ही सर्व माहिती तुम्हाला ग्रुपवर प्रोव्हाइड केली जाईल. तर मॅडम, मला PCODचा त्रास आहे. हो हो विनिताजी, तुम्हाला PCODचा त्रास आहे तर PCOD, PCOS या गोष्टींवर देखील योग अतिशय छान काम करतं. तर योग नेमकं आपल्याला PCOD, PCOSसाठी नेमकं आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे काही वाढलेलं वजन असतं ते आपल्याला कंट्रोलमध्ये आणायचं आहे. सर्वात महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे वजन. तर वजन आपल्याला ते कमी करायचं आहे आणि यासाठी योग आणि आपला आहार दोघीही आपल्याला महत्त्वाचे आहेत. 70% आपला व्यायाम, योग हा असतो आणि 30% आपला आहार असतो. जिममध्ये ज्या पद्धतीने फक्त शारीरिक हालचाली केल्या जातात आणि वजन कमी केलं जातं, तसं योगमध्ये होत नाही. तर योगमध्ये आपलं शारीरिक हालचालींसोबत आपल्या प्रत्येक गोष्टी नियंत्रित होतात, आपला मनावर ताबा येतो, आपण स्वतःलाच जास्त ओळखायला लागतो. तर हे आपण कंटिन्यू केल्यामुळे आपल्याला याचा अनुभव येतो. तर तुम्हालाही अनुभव घ्यायचा असेल, तुम्हालाही इतका छान सुंदर अनुभव घ्यायचा असेल आणि स्वतःमध्ये एक ट्रान्सफॉर्मेशन हवं असेल तर नक्कीच या 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये सहभागी व्हा. तुम्हाला योगेश पाटीलजी नमस्ते. जर तुम्हाला या 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये सहभागी व्हायचं असेल तर ग्रुपमध्ये 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये सहभागी होण्यासाठी ग्रुपमध्ये ॲड व्हा. जर तुम्हाला लिंक नसेल तर तुम्ही इथे लिंक विचारू शकता. जर तुमच्याकडे लिंक नसेल तर त्या ग्रुपमध्ये तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाईल. जर अजूनही कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारा. हे चॅलेंज उद्या रविवार आहे. उद्यापासून सकाळी 6 वाजता गुगल मीटवर सुरू होणार आहे. ओके, लिंक तुम्हाला शेअर करेल. योगेश पाटील जी, तुम्ही ग्रुपवर जॉईन आहात का? ग्रुपमध्ये जॉईन आहात का? जर ग्रुपमध्ये जॉईन नाही, ओके, तर ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल.
ओके. तर सम्यकजी तुम्ही पण नाही आहात. ओके. तर मी ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करते आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेल आणि तसंच पोस्ट जी यूट्यूबला जी पोस्ट असेल त्यामध्येही तुम्हाला ही लिंक प्रोव्हाइड करेल. ते तिथे जाऊन तुम्ही ग्रुपमध्ये ॲड व्हा आणि उद्या सकाळी यूट्यूब लाईव्ह देखील असणार आहे आणि गुगल मीटवर देखील तुम्ही जॉईन करू शकतात. तर नक्की जॉईन करा आणि 21 दिवस रोज आपल्याला जॉईन करायचं आहे. हे पहिलं प्रॉमिस. आपल्याला आपल्या सवयी, 3 सवयी बदलायच्या आहेत आणि आपल्या सर्कलमध्ये अधिक लोकांना या विषयी तुम्हाला लिंक पाठवायची असेल तर तुम्ही लिंक नक्की शेअर करू शकतात. तर नक्की लिंक पाठवा आणि त्यांना देखील फ्री चॅलेंजमध्ये सहभागी होण्याचा चान्स मिळायला हवा. आपला उद्देश हाच आहे की आपण 21 दिवस का होईना, 21 योगा दिवसाच्या निमित्ताने का होईना, आपण थोडं शरीराकडे जागरूकता आपली वाढेल आणि आपले जे काही भविष्यात होणारे व्याधी आहेत, रोग आहेत, तर आपले हे होणार नाहीत, हेच आपला प्रयत्न असेल. तर आशा करते तुम्हीही जॉईन करणार. यूट्यूब लाईव्ह देखील असणार आहे उद्या, तर तुम्ही लाईव्ह देखील जॉईन करू शकतात. आणि हो, योगाची सवय देखील लागेल तुम्हाला. योग हा अतिशय छान क्रिया आहे आणि छान व्यायाम आहे आणि तुमच्या मनावर, शरीरावर सगळ्यांना छान तो काम करतो. आणि तुम्हाला एकदाची सवय योग करण्याची लागली तर तुम्ही आपोआप रोज करणार. तर सवय लावण्यासाठी तुम्ही 21 दिवस स्वतःला आधी रोज जॉईन करण्यासाठी प्रयत्न करा. यूट्यूब लाईव्ह देखील असणार आहे आणि त्यासोबतच गुगल मीटवर देखील आपण लाईव्ह असणार आहोत. तर गुगल मीटची लिंक आपल्याला ग्रुपमध्ये प्रोव्हाइड होईलच, तर त्या ग्रुपमध्ये देखील जॉईन व्हा. जास्तीत जास्त लोकांना याबद्दल अवेअर करा आणि योगा चॅलेंजमध्ये सहभागी व्हा. तर उद्या आणि आपल्याला योग चॅलेंजमध्ये सहभागी होण्यासाठी सर्वात कार्तिकेय पाटील, हॅलो, नमस्ते. आणि उद्यापासून आपल्याला चॅलेंजमध्ये सहभागी व्हायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला योगा मॅट आवश्यक आहे. ओके. एक मी माझ्याकडे योगा मॅट नाही, मी बेडशीट घेतलं किंवा चादर घेतली आणि त्याच्यावरच योग करायला लागलो असं करता कामा नये. कारण योगाचे जे काही पोश्चर्स असतात हे आपले व्यवस्थित होत नाही. मॅटवर आपण प्रत्येक योगासन छान करू शकतो आणि त्याचा आनंद चांगला घेऊ शकतो. म्हणून योगा मॅट ही अतिशय आवश्यक आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला इंटरनेट आवश्यक आहे. नेट, तुम्हाला जर मोठी स्क्रीन, जर तुमच्याकडे टॅबलेट असेल किंवा लॅपटॉप असेल तर लॅपटॉपने जॉईन करा. जर मोठी स्क्रीन असेल आपल्यासमोर तर आपला उत्साह आणखीच वाढतो. तर मोबाईल शक्यतोवर जर आपल्याकडे नसेलच तर तुम्ही मोबाईलने जॉईन करा आणि शक्य असेल तर मोठी स्क्रीन वापरा आणि मोठ्या स्क्रीनने जॉईन करा. तर योगा मॅट आवश्यक आहे, इंटरनेट आपल्याला त्यासाठी आवश्यक आहे आणि नक्कीच वेळेवर जॉईन करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. सकाळी 6 वाजता गुगल मीट, तसंच आपण यूट्यूब लाईव्ह देखील होणार आहोत. तर नक्की सर्वांनी जॉईन करा आणि ज्यांच्याकडे लिंक नसेल तर मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्ही नक्की चेक करा, जाऊन चेक करा आणि ग्रुपमध्ये ॲड व्हा, तुम्हाला सर्व ग्रुपमध्ये प्रोव्हाइड केलं जाईल. तर धन्यवाद, तुम्ही यूट्यूब लाईव्हला सर्वांनी छान प्रतिसाद दिला आणि जॉईन झालात. तर उद्यापासून आपण यूट्यूब 21 दिवसाचं चॅलेंज सुरू करणार आहोत. तर नमस्ते, हरिओम. तुमचेही काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. आता उद्यापासून पडणारे जे काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर त्यांचं निरसन आपलं होईलच. तर आपण उद्या भेटूया मॅटवर. नमस्ते.